नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. आता आपण आहे तळेगाव स्टेशन भागातील समर्थनगर DP road या ठिकाणी. सौ सारिका गणेश काकडे यांच्या आयोजनातून या ठिकाणी भव्य प्रमाणात दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सप्ताहाचा आज दुसरा दिवस आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय की गणेश याग चालू आहे. तर गणेश यागाविषयी जाणून घेऊया आपण ताईंकडून. ताई, सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी सप्ताहाचा दुसरा दिवस आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आपल्याला चांगला मिळतोय, तर काय सांगाल गणेश यागाविषयी?
श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सगळ्यांना बघा, 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर ह्या तारखेपासून आपल्या सगळ्याच म्हणजे दिंडोरी प्रणित केंद्र आहेत, महाराष्ट्रच नाही तर पूर्ण जगभरात जेवढे केंद्र आहेत तिथे आपला दत्त जयंतीनिमित्त सप्ताह चालू आहे, गुरुचरित्र सप्ताह. त्यामध्ये गुरुचरित्र वाचन रोज असतं, प्रहर सेवा असतात आणि वेगवेगळे विविध प्रकारचे याग पण असतात. तर आज आपल्या यागाचा पहिलाच दिवस आहे. आज आपल्या इथे गणेश याग आणि मनोबोध याग आहे. तर या यागामध्ये जे कोणी शाळकरी मुलं असतात त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्याने आपल्याला गणपती जे आहेत त्यांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात. अशा प्रकारे आपला गणेश याग हा संपन्न होत आहे.
कशा प्रकारचा प्रतिसाद आहे आपल्याला मुलांकडून? आणि
प्रतिसाद तर खूप चांगल्या प्रकारे, म्हणजे खूप जास्त प्रमाणात आपल्याकडे खूप सेवेकरी पारायणाला बसलेले आहे. जवळजवळ 2500 संख्या आता आहे सेवेकऱ्यांची. सगळेजण श्री गुरुचरित्र पारायणाला बसलेत. सगळी स्वामींचीच कृपा आहे ही सगळी.
आता आपण पाहतोय की जे अजूनही स्वामी सेवेत नाही, तर तुम्ही त्यांना काय हे करू इच्छिता मार्गदर्शन?
बघा, हळूहळू आता जसं जसं कलियुग आहे तसं तसं आपला स्वामींचा महिमा खूप वाढत चाललेला आहे. तुम्ही सर्वांकडे बघत असाल, आपण जसे आपण जेव्हापासून जन्माला आलोय तर तेव्हापासून बघा हळूहळू स्वामींचे सेवेकरी वाढत आहेत आणि वाढणार आहेत ते, कारण त्याचं पण कारण आहे कलियुगी जो करील स्वामी सेवा तोच वाचणार आहे. ज्याने गुरु केला त्याचा जन्म व्यर्थ नाही, म्हणजे गुरु केलाच पाहिजे.
ताई, खूप छान तुम्ही गणेश यागाविषयी माहिती सांगितलेली. ही आपण पाहू शकता की या पाठीमागे खूप छान प्रकारे गणेश याग चालू आहे. सर्व मुलांना या ठिकाणी आपण पाहतोय की सगळेजण आहुती देत आहेत. आजच्या मुलांना खरं तर आपल्या आध्यात्मिक आणि जे संस्कृतीविषयी माहीत होणं खूप गरजेचं आहे आणि तेच स्वामी सेवेच्या माध्यमातून हे सेवेकरी या ठिकाणी करत आहे. आज आपली मुलं कुठेतरी भरकटलेली आहे, मोबाईलच्या विश्वात रममाण झालेली आहे. त्यांना कुठेतरी त्या मोबाईलच्या विश्वातून बाहेर काढून या ठिकाणी खरंच त्यांना आपली भारताची संस्कृती, आध्यात्मिक मार्गाकडे वळणं खूप आवश्यक आहे आणि तेच काम स्वामी सेवेकरी या ठिकाणी करत आहेत. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.